बघ असा.
झोपले मी, ढोलकीवाला बनले. मी आहे ना इटल्या घेतल्या आणि खायला. नाही इकडं बेबी इटलीवाली.
आणि आम्ही आहे ना इथं फॅक्टरी आलो खावाला नेवाला, कारण की रातचे हमको भूक लगता है, इसलिए नको. आणि आम्ही आहे ना खावाला नेवाला आलो. एवढा सगळा घेतलाय आम्ही सध्या आणि अजून घेता नको.
मी आहे ना इटल्या घेतल्या आणि खायला. नाही इकडं बेबी इटलीवाली हिची तलमल चालले, हे या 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 करता निसती. हे नको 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 बरोबर. हा हा खायासाठी बा हावरी साली हावरे. तुला इटली पाहिजे, येऊ तुला खाऊन घेतं, कारण गोल्या वगैरे खायचे आहेत म्हणून. गुड आफ्टरनून मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. आणि बेबी, मी, चैत्राली आम्ही चाललो
बेबी ग बिचारी मस्त तयारी केली, बाहेर आली पण डायरेक्ट अख्खी हे बघ तयारी अख्खी उतरली तिची.
बेबी शॉवर. <laughs> घामाघूम पंढरपूर. चला तर आता आम्हाला एक गावात पूजेला फक्त पाया पडायचा आहे. तिथून आम्ही निघू डायरेक्ट. कुठे जायचं बेबी? कुठे? ठोणाला चालली तू? दत्तखाल्ला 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 चालली दत्तखाल्ला. चला.
आणि आता आहे ना आम्ही कळंबोलीवर पोचलो आणि इकडे बघा, आणि आज डुंबरूराम झोपलाय बघा असा. तर चला असते असे असे आम्ही चालो, भेटूया तिथे गेल्यावर. असं वाटत नाही का पिल्लूला हाणले सर. गोंगड डावरा येत होता ना, तिने फोन केला तर असं वाटतं का पिल्लूला हाणले.
चल.
आणले असेल तर बघू. आणि पिल्लूला भेटलं, पिल्लूची नाटकं कशी चालू होती बघा फक्त. इकडे आहे ना मी आता बसलो जेवायला येऊन डायरेक्ट. आणि आमची किशोर आहे बघा. आणि तुम्ही बघू शकता इकडे आहे ना आत्या गेल्या ते ओटी भरायला आणि आम्ही आलो मस्तपैकी शेंड्या सोंड्या गोंड्या.
घेतली स्टार्टिंग जाम हसली, एंडिंग रडली. आम्ही आहे ना आता वरती देवला पाया पडायला आलो. चलो. आणि आम्ही आहे ना सोनारला आलो, सोनारशी चेंज वगैरे केला आणि आम्ही चाललो आता कामोठ्यान. बघू आता कसं काही जमतंय का जावाला, नाही तर डायरेक्ट घरी जाऊ. तर चलो.
आम्ही आहे ना इथे MGM जवळ थांबलोय. ऋतिक आणि पर्यायस्तवर हिचा काय काम आहे नाही. हिचा काय चाललंय हिचा हिलाच ना माहिती. कॅक कुक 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 चालले. कशी काय चाललंय का तुझा? हे बाबड्या, या या.
Happy birthday Sonu.
एकटीच केलं बाबडे. ए बाबड्या.
प्रोसेस चालू आहे तो तोंडात घालायची, पण तिचा काय तो
जमा नाही.
तिचा आता हात बघ माझा आहे. तुला करता येतं, असं करता येतं तुला, असं करता येतं, असं करता येतं.
यांना अजून रिक्षा ना भेटा. आम्ही येऊन इथं अर्धा घंटा झाला थांबलो MGM जवळ.
बाईकवाले जरी आपण पुरं जाऊ.
बुमडी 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 आ.
ओके. आणि आम्ही आहे ना उतरलो आता इथं मला प्रमोशन आहे, तिथं प्रमोशन करायला चाललोय. आणि आणि पिंचूबाई गाडी नाही. चलो. आणि दोन शेंडे माझ्यासोबत आहेत. आमचा आहे ना एक प्रमोशन शूट करून झाला, दुसरा करायला त्यांना बोललो आम्ही का नंतर येऊ, कारण की बरं आता जमणार नाही, कारण की मला पण जाम व्हिडिओ पोस्ट करायचा. आणि इकडं
झोपले मी ढोलकीवाला बनले.
कुंकू आहे. चलो, आता आम्ही चाललो. चला. आणि आम्ही आहे ना आता घरी आलो आणि पिंचूबाईला ठेवली पप्पांच्या जवळ आणि आम्ही चाललो खावाला आणायला. तर चलो, चाललो ना. आम्ही कुठं चाललो ना? काय चाललो ना?
नावाळी.
सांगशाल म्हणा कसला ॲड्रेस सांगशाल? सांगशाल म्हणा कोणतं दुकान?
चला गाडी.
आणि आम्ही आहे ना इथं फॅक्टरी आलो खावाला नेवाला, कारण की रातचे हमको भूक लगता है, इसलिए नको. आणि आम्ही आहे ना खावाला नेवाला आलो. एवढा सगळा घेतलाय आम्ही सध्या आणि अजून घेता. नको, नरम पडता नव्हते. आम्ही बघता.
उंड बोलाला.
आम्ही आता खावाला एवढा घेतलाय तर अजून घेतो. आणि इकडून आहे ना आम्ही आता एवढा घेऊन सुद्धा आम्ही अजून केल्यांची वेफर बघताव. घेतला एवढा. चलो.
हॅलो, रुपये तरी कमी होतील आमचे, डिस्काउंट देतील जरा, त्यांना मदत करा दोघं. उभा उभा की काय इथं?
काय आहे तिथं? हे यो भारी लागतं. तुम्हाला खायचं असेल तर. जाड बटाटा असतो ना, टेस्ट भारी लागतं.
ना नको, आम्हाला नको, चल.
तर एवढा सगळा आहे.
चला. आणि आताच आमचा आहे ना सगळं खायला वगैरे घेऊन झालाय आणि निघलो आम्ही आता घरी जायला. तिथून आम्ही जाणार आहे खारघरला, जरा काम आहे. कसं आहे? बाबरी वल्ली बाबरी. आम्ही थांबलो इथं पाणीपुरी खायला आता ऑन रोड. जुडिओला आल्या, जुडिओला पर्याने टी शर्ट घेतले एक. त्या टी शर्ट मध्ये तिघाही वाटून काय जायची ती वाटून घ्या करायची टी शर्ट आता ती. ठीक आहे ना, जा आता लाग जा लाईनीन उभा. कोणतरी आकलनशी वावलेला गाडी बघ कशी टसला लावून गेले, वर्षी स्टेअरिंग लॉक करून गेले की दरवाजा पण खोलायला नको. मग किती अक्कल यायला, म्हणजे दुसऱ्या गाडीचा दरवाजा खोला नका खोलू, माझ्या मी कामाला याऊन दे आता काशीच गेलतो बरोबर.
आणि आता आहे ना रात्रीचं 12 वाजून गेलेलं आहेत. पिंशूबाई बिचारी झोपता झोपत नव्हती. बारकी काही अजून झोपली नाही, कारण की आमची लाईट पण गेली आणि आमचे AC बंद, फक्त एकच फॅन. पिंशीला आमच्या होता गरम नुसता आणि ती झोपता झोपत नव्हती. आणि या पण आलं आणि यावी येताना आणलंय पिंकवाला ड्रॅगन फ्रूट. आ तर तो मी आता आहे ना काढून घेतो. तर चलो, बाय बाय. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.